योजनेमध्ये जे म्हणजे सहा हजाराच्या ऐवजी बा हजार बारा हजार रुपये होण्याची शक्यता आहे. म्हणजे pm kisan योजनेमध्ये आपल्या नमो किसानचा संबंध म्हणजे स्वतः जी pm kisan वैयक्तिक जी योजना आहे त्यामध्ये बारा हजार रुपये होण्याची शक्यता आहे. तर कशी होणार आहेत बारा हजार रुपये ते चला तर मग पाहूया. जसं की तुम्ही पाहू शकता, केंद्र सरकारने pm kisan स केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी pm kisan योजना राबवली आहे. pm kisan योजना शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. तीन हप्त्यांमध्ये ही रक्कम दिली जाते, परंतु आता ही रक्कम वाढण्याची शक्यता शेतकऱ्यांकडे होत आहे. तर चला मग पाहूया. जसं की तुम्ही पाहू शकता, pm kisan योजना शेतकऱ्यांना बारा हजार रुपये देण्याचा प्रस्ताव मांडला आहे. कृषी मंत्रालयाच्या संसदीय समितीचे अध्यक्ष चरणजीत सिंह चन्नी यांनी यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या स्थायी समितीने शिफारस सादर केली. जसं की तुम्ही पाहू शकता, कृषी मंत्रालयाचे जे संसद आहे त्यांनीच शिफारस केली. समितीचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी शिफारस केली म्हणल्यास शंभर टक्के बारा हजार रुपये होण्याची शक्यता. चला मग पाहूया की कसे काय होऊ शकतात आणि भेटू शकणार का. तर जसं की तुम्ही पाहू शकता, मंगळवारी सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चरणजीत सिंह यांनी ही मागणी लोकसभेत मांडली. pm Kisan सन्मान निधी योजनेत रक्कम मर्यादा दुप्पट करण्याची शिफारस केली आहे. अहवालात म्हटले आहे की pm Kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या रकमेची वार्षिक मर्यादा सहा हजार रुपयावरून बारा हजार रुपये करावी. तर त्यांनी बस जसं की तुम्ही पाहू शकता की अर्थसंकल्पामध्ये त्यांनी जर मागणी केलेली आहे. तर चला मग पाहूया पुढे काय मग आहे ते. अर्थसंकल्पात निर्णय होण्याची शक्यता. pm Kisan सन्मान निधी योजनेत देण्यात येणाऱ्या रकमेत वाढ करण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून केली जात आहे. शेतकऱ्यांची प्रतिनिधीही अर्थमंत्र्यांसमोर हा प्रस्ताव ठेवला होता. अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पात pm kisan योजनेत निधी वाढवण्याची घोषणा केली. म्हणजे जसे की तुम्हाला एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सॉरी पंचवीस रोजी आपल्या देशाचा अर्थसंकल्पीय बजेट पेश होणार आहे. त्यामध्ये बारा हजार रुपये होण्याची शक्यता आहे. कारण केंद्राच्या संसदीय समितीचे जे अध्यक्ष आहेत चरण सिंग त्यांनीच म्हणजे हे केलं आहे. तर मग शक्यता तर भरपूरच आहे ना. त्यांनी केलं म्हटलं शंभर टक्के बारा हजार रुपये होणारच. तर.